पाण्याचा ग्लास तिच्या पुढे धरत मी म्हटलं, घाबरू नकोस, मी Psycho नाही, पण असं डोळे बंद करून कुणावरही विश्वास ठेवत जाऊ नकोस, कारण प्रत्येक पुरुष प्रोफेसर नसतो रितिका. मी बिल भरलं. अंधार दाटून आला होता. आम्ही गाडीत बसलो. रितिका एकदम शांत झालेली. कदाचित आपल्या आयुष्याचा आढावा घेत असावी की नेमकं कुठे चुकलं. गाडी घाट उतरून खाली आली. रस्ता रानातून जाणारा होता. दोन्ही बाजूंना गर्द झाडी. मी अचानक वेग वाढवला. जरा भराने आणखी, मग थोडा आणखी. काटा 100 किमी प्रतितास वेग दाखवत होता. सीट बेल्ट लावला असूनही रितिकाच्या तोंडचं पाणी पळालं. अखेर ती म्हणालीच, वेग कमी करा प्रोफेसर, इतक्या फास्ट का चालवताय? सांगितलं तर घाबरणार नाहीस ना? मी थंड स्वरात विचारलं. हो, पण आता असं काय सांगायचंय? तिने भुवया उडवत विचारलं. मी पूर्वीच्याच शांत स्वरात उत्तर दिलं. मागे वळून पाहू नकोस, पण एक काळी गाडी मागच्या 20 मिनिटांपासून आपला पाठलाग करते आहे आणि मला वाटतं आत Psycho आहे. पण त्याला कळलं कसं आपण इथे आलो आहोत ते? रितिकाने आश्चर्याने विचारलं. तिने मागे वळून पाहिलं नव्हतं, पण पुन्हा तिच्या शरीराचा थरकाप होऊ लागलेला. मी सुद्धा तेच विचारतोय, त्याला कळलंच कसं की आपण यावेळी इथे आलो आहोत? तू या भेटीबद्दल चुकूनही कुणाला सांगितलं होतंस का? किंवा मोबाईल लॉक न करता कुठे विसरली होतीस? मी विचारलं. नाही हो, तुम्ही म्हटल्याप्रमाणे मी पूर्ण खबरदारी घेतली होती, कुणालाच सांगितलं नव्हतं, रितिकाने अस्वस्थ होत म्हटलं. ओके, मग कदाचित कॉलेजमधून तुला पिकअप केल्यापासूनच तो आपल्या मागावर असेल, मी अंदाज बांधला. मग आता आपण काय करायचं प्रोफेसर? तुमच्याकडे गन आहे ना? रितिकाने विचारलं. हो आहे, आणि हे सायकोलाही माहीत असणारच, तरी तो इतकं धाडस करतोय म्हणजे पूर्ण तयारीनिशीच आला असेल. आपल्याला सावध राहावं लागेल, मी साईड मिररमध्ये पाहत म्हटलं. दोन्ही गाड्यांमधील अंतर झपाट्याने कमी होत होतं. मग अचानक त्याने वेग कमी केला आणि डावं वळण पकडून निघून गेला. मी ॲक्सिलेटरवरचा पाय काढला, स्पीड 60वर आणला. त्याचं वागणं कळतच नव्हतं.
एवढ्यात रितिकाचा फोन वाजला आणि ती एकदम दचकली. पुन्हा एकदा निनावी नंबर. 100% फोन सायकोचाच असणार. मी काही म्हणण्याआधीच रितिकाने कॉल रिसीव्ह करून मोबाईल स्पीकरवर टाकला. रितिका, मी तुला लग्नाला नकार दे सांगितलं होतं आणि तू इथे नवीन नाती तयार करत आहेस, डेटवर जात आहेस. तुला हा सगळा पोरखेळ वाटतो का? मला तू हवी आहेस म्हणून, नाहीतर आजच गाडीत बॉम्ब लावून किंवा ब्रेक फेल करून उडवून टाकलं असतं दोघांना. पण तुझ्या अशा वागण्याची शिक्षा तर मिळणारच. तुला देऊ शकलो नाही तर इतर कुणाला. तुला कळेलच लवकर. एवढं बोलून सायकोने कॉल कट केला. रितिकाला धडकी भरली होती. तिचा श्वास फुलला. आम्ही आता मुख्य रस्त्यावर आलो होतो. आसपास वर्दळ होती. मी पेट्रोल पंपवर गाडी थांबवली. रितिकाने बाहेर येऊन मोकळा श्वास घेतला. तोवर मी गाडी मागून पुढून नीट तपासली. आमच्या प्रत्येक गाडीत ट्रॅकर असतो. तो काढून सायकोने स्वतःचा ट्रॅकर बसवलेला. त्यामुळेच आम्ही नेमके कुठे आहोत हे त्याला कळलेलं. सायकोच्या धमकीकडे दुर्लक्ष करून चालणार नव्हतं. रितिकाने लगेच घरी फोन लावला. सर्व बंगल्यावरच होते. फक्त विराज मित्राकडे कॉलेजचे असाइनमेंट पूर्ण करायला गेला होता. रितिकाने त्यालाही कॉल लावला, पण फोन अनरिचेबल होता. तिची धाकधूक वाढली. मी लगेच विजयला फोन लावला. सचिनला बंगल्यावर लक्ष ठेवायला सांगून त्याला मंगेशसोबत विराजच्या मागावर पाठवलं. आम्ही अर्ध्या पाऊण तासात पोचतो असं म्हटलं. संध्याकाळी 6 वाजताच असाइनमेंटसाठी मित्राकडे गेलेल्या विराजचं काम 8:15 वाजता आटोपलं. मग थोड्या गप्पा वगैरे मारत बसल्याने 8:45 केव्हा वाजले त्याला कळलंच नाही. फार उशीर करू नकोस, जेवणाच्या वेळेपर्यंत घरी पोच असं बाबांनी समजावलं होतं. ते सर्व रात्री एकत्र 9:30ला जेवायला बसत, म्हणून विराज घाईघाईने निघाला. सायकोने त्यांची स्कूटी बॉम्ब लावून उडवल्यापासून प्रत्येक ठिकाणी त्याला एकतर चालत किंवा शेअर रिक्षानेच जावं लागायचं. अजयच्या घरातून बाहेर पडताच एक रिकामी रिक्षा समोर दिसली. रिक्षावाला शेजारीच मफलर गुंडाळून सिगरेट फुंकत होता. शास्त्री आळी असं विराजने विचारताच त्याने आत बसून रिक्षा स्टार्ट केली. पुढे ठराविक अंतरावर इतर भाडी बसतील म्हणून विराज अगदी कोपऱ्यात सरकला आणि मोबाईलमध्ये रील्स पाहण्यात मशगूल झाला. खरं तर 10 मिनिटात घरी पोचायला हवं होतं, पण 20 मिनिटं उलटून गेली तरी तो शास्त्री आळीत पोचला नव्हता. फक्त आणखी एक प्रवासी मध्ये कुठेतरी रिक्षात येऊन बसलेला.
रिक्षा भलत्याच मार्गाने सुसाट निघालेली. विराजच्या हे लक्षात आलं तेव्हा तो घाई करत म्हणाला, अहो हे कुठे घेऊन जाताय मला? शास्त्री आळी म्हणालो होतो ना तुम्हाला. पण तेवढ्यात शेजारी बसलेल्या पूर्ण कानटोपी घातलेल्या पॅसेंजरने अचानक धारदार सुरा काढून त्याच्या पोटाला लावला आणि करड्या आवाजात म्हणाला,
गप्प बस, नाहीतर कोथळाच बाहेर काढेन.
विराज घाबरला. त्या माणसाने त्याच्या हातातून फोन हिसकावून रागाने बाहेर फेकून दिला. मग विराजला पाण्याची बाटली देऊन ते बळजबरीने प्यायला लावलं. पाणी पिताच विराज 2 मिनिटात बेशुद्ध पडला. मग ती रिक्षा त्याला तिथून खूप दूर एका बंद फॅक्टरीच्या दारापाशी सोडून मागे परतली. फॅक्टरीचं दार उघडलं. काळ्या पोशाखातील उंच इसम बाहेर पडला. त्याने इथे तिथे नजर फिरवली आणि विराजला उचलून आत नेलं. मी रितिकाला बंगल्याबाहेर सोडलं. आमचे मित्रही तिथेच होते. विराज वेळेत घरी न परतल्याने आणि त्याचा फोनही लागत नसल्याने सर्व चिंतेत होते. मी आमचा पाठलाग करणाऱ्या गाडीचा नंबर पाहिला होता. तो मंग्याला सांगून तपशील मागवला, पण अपेक्षेप्रमाणे नंबर प्लेट खोटी ठरली. प्रधानांच्या घरात घबराट पसरली होती. शेवटी बाबांनी विराजचा मित्र अजयला फोन लावला. तो तासाभराआधीच तिथून निघाल्याचं कळलं. शेवटी सायकोनेच त्याचं अपहरण केलं असं गृहीत धरलं. त्याने आपली धमकी खरी करून दाखवली. नर्ससोबत केला तसा काही जीवघेणा प्रयोग त्याने विराजसोबत करण्याआधी आम्हाला त्याला शोधून काढायचं होतं. पोलिसांना खबर दिली, पण त्यांच्याकडून अधिक अपेक्षा नव्हती, कारण सायको कुठलेच पुरावे मागे सोडत नव्हता. गुन्हेगाराच्या वाटा गुन्हेगारांनाच चांगल्या ठाऊक असतात. मी गनीभाईला फोन लावला. मनोजच्या बदल्यात काहीतरी मागण्याची योग्य वेळ हीच होती. आम्ही त्यांना परिस्थिती थोडक्यात ऐकवली. घाबरू नका, माणसं लावतो कामाला. तो पुण्यातच असल तर नक्की भेटल, गनीभाईने दिलासा दिला. आम्ही सुद्धा गप्प बसणार नव्हतो. विराजचा मोबाईल ट्रॅक केला. तो बंगल्यापासून फक्त 7 किलोमीटर दूर आडवाटेवर थांबल्याचं आढळलं. गाडी घेऊन ताबडतोब निघालो. रात्रीची रहदारी कमी झाल्याने 15-20 मिनिटातच पोचलो. मोबाईल फुटलेल्या अवस्थेत झाडीत आढळला. या मुख्य रस्त्याला पुढे अनेक फाटे फुटलेले. जवळपास सर्वच ग्रामीण भागाकडे जाणारे. आसपास कुठे बंद पडलेला कारखाना वगैरे आहे का ते गुगल मॅपवर शोधू लागलो, पण नाही सापडला.
कदाचित तो गुगल मॅप अस्तित्वात येण्याच्या आधीच बंद पडला असावा आणि आता तो भाग वेगळ्याच नावाने ओळखला जात असेल. मग नेमकं कुठे जावं या संभ्रमात असतानाच Psychoचा फोन आला.
रितिका बरोबरची डेट संपली असेल प्रोफेसर, तर आता जरा कामाला लाग. नर्सला वाचवलत, पण आता या पोराला कसं वाचवाल ते बघायचंय मला. लोकेशन पाठवतोय, शक्य तितक्या लवकर या, नाहीतर प्रधानांच्या वंशाचा दिवा आज रात्रीच विझेल.
कॉल कट झाल्याबरोबर एक मेसेज मिळाला. त्यात काही आकडे होते, कॉर्डिनेट्स. मंग्याने ते GPSमध्ये टाकले. ठिकाण फार दूर नव्हतं, 8-10 किलोमीटरच्या अंतरावर. मंग्याने अशी सुसाट गाडी चालवली की अवघ्या 20 मिनिटात पोचलो. पण तिथे तर पुणे महानगरपालिकेची एक जुनाट शाळा होती. गेटवर म्हातारे वॉचमन काका पत्र्याच्या डब्यात शेकोटी पेटवून अंग शेकत बसलेले. गेट समोरचा रस्ता फारच अरुंद होता. तिथे गाडी लावली तर इतरांसाठी अडथळा झाला असता. अजूनही रस्त्यावर एखादी रिक्षा, बाईक वगैरे तुरळक ट्रॅफिक होतं, म्हणून गाडी पुढे नेऊन एका मोकळ्या जागी लावली. परंतु तिथे पथदिवे नसल्याने अंधार होता. मग धावत पळत गेटजवळ आलो. वॉचमन काकांकडे चौकशी केली, शाळा सुटल्यानंतर कुणी इथे आलं होतं का? माहीत नाही बाबांनो, माझ्या आधी 8 वाजेपर्यंत बबन्या ड्युटी करतो, मग रात्री 8 ते सकाळी 8 माझी ड्युटी. मी आल्यापासून तर कुणी नाही आलं, काकांनी उत्तर दिलं. मी चटकन आसपास नजर टाकली. शाळेची दुरावस्था झालेली. हल्ली सरकारी मराठी माध्यमाच्या शाळेत जातातच किती जण. भिंतींचा रंग उडालेला, मोडकं गेट, सुरक्षेसाठी फक्त एक वॉचमन. तो जागेवर नसताना किंवा चिरीमिरी देऊन Psycho आरामात आत प्रवेश करू शकत होता. आम्हाला एकदा आत बघून येऊ द्या, महत्वाचं काम आहे, मी म्हटलं. असं कसं बघू द्या, बगीचा हाय का तो बाबा? सरकारी मालमत्ता हाय. संध्याकाळी शाळा सुटल्यावर कुणाला बी आत जाऊ द्यायचं नाही, अशी कडक ऑर्डर दिल्या हेडमास्तरांनी. वॉचमन काका गेट अडवत म्हणाले. तुम्हाला चोर वाटलो की काय आम्ही? आणि सरकारी शाळेत काय चोरणार आम्ही? लाकडी बेंच की डस्टर? अहो जाऊ द्या ना आत, खूप अर्जंट काम आहे, हवं तर 500 रुपये देतो, विजय घाई करत म्हणाला. 500 काय, 5000 बी दिलं तरी ड्युटीशी बेमानी नाय करणार, मराठी माणूस आहे, काका छाती ताणून म्हणाले. खूप वेळ वाया जात होता. माझ्या बहिणीचा मुलगा याच शाळेत 5वीत शिकतो काका, अजून घरी पोचला नाही होलसेलमध्ये, सगळीकडे शोधतोय, एकदा वर्गात बघून येऊ द्या, तुमच्या पाया पडतो हो काका, सचिन ओव्हर ॲक्टिंग करत म्हणाला.
पण त्याचा परिणाम झाला. काकांचे इमानदार काळीज विरघळले. ते म्हणाले, मग असं आधीच सांगायचं नाही का? चला मी पण येतो तुमच्या बरोबर. अखेर सगळे आत गेलो. काकांनी जाळीचं दार उघडलं, मग दिवे लावले. आम्ही लगेच तळमजल्यावरच्या वर्गांची दारं उघडून पाहायला सुरुवात केली. पण पाचवीचा वर्ग तर दुसऱ्या माल्यावर हाय, ते गोंधळून म्हणाले. काय बोलावं ते सचिनला सुचेना. लहान आहे ना तो, भिवून कुठल्या वर्गात जाऊन लपला असेल काय माहीत. तुम्ही खाली शोधा, आम्ही वर बघून येतो, मी म्हटलं आणि मंग्यासोबत वर गेलो. त्याला पहिल्या मजल्यावर शोधायला सांगितलं. मी दुसऱ्या मजल्यावर गेलो. आधी मार्गिकेचे दिवे लावा, मग एक एक वर्ग उघडा, वर्गातील दिवे लावा, तपासणी करा, दिवे बंद करा, दार बंद करा, मग पुढच्या वर्गात पुन्हा तेच, अशी पूर्ण शाळा धुंडाळली. 40-50 वर्ग सर्वांनी मिळून तपासले. विराज कुठेच नव्हता. पण सायकोने इथे पाठवलंय तर काहीतरी नक्कीच असेल. त्याला सापळे रचायला आवडतं, कोडी घालायला आवडतात, हेही एक कोडच असणार. अखेर प्रयोगशाळेजवळ आलो. दार उघडच होतं. आत प्रवेश केला. दिवे लावले. निरनिराळ्या रसायनांचा सडक्या अंड्यासारखा गंध नाकात शिरला. भिंतीवरील लाकडी कपाटात ठेवलेली जुनाट द्रव्ये, टेबलावर फुटकी काचपात्रे, फडताळात फाटलेल्या धूळ खात पडलेल्या प्रयोगवया, अशी दयनीय अवस्था होती. काही बरगड्या निसटून लटकत असलेल्या मानवी सांगाड्याजवळ एक बॉक्स दिसला. त्यावर टू प्रोफेसर विथ लव असं लिहिलेलं. मी तो उघडला. आत कमी अधिक प्रमाणात औषध असलेल्या 3 छोट्या बाटल्या आणि एक नवकोरं इंजेक्शन होतं. सचिन आणि मंग्याही धापा टाकत तिथे पोचले. हे काय, कुठल्या तरी शिक्षकाचं डायबिटीजचं इंजेक्शन राहिलेलं दिसतंय रताळ्यांनो, सचिन म्हणाला. मी तिन्ही बाटल्या हातात घेऊन नीट तपासल्या. त्यांची नावं वाचून माझी चिंता वाढली. बॉक्समध्ये तळाला एक चिठ्ठीसुद्धा होती. त्यावर लिहिलेलं, तुझे आहे तुझपाशी, आणि खाली सायको अशी सही. झेमण्याचा यावेळचा क्लू समजला नाही मला. या 3 लहान बाटल्यातील औषध आपण तिघांनी प्यायचं आणि इंजेक्शन सचिनला टोचायचं असं सांगायचं आहे का त्याला? मंग्याने आठ्या पाडून विचारलं. पण इंजेक्शन सचिनच्या नेमकं कुठे टोचायचंय ते लिहिलंय का चिठ्ठीत? विजयने डोळे मिचकावत विचारलं. मित्रांनो, भंकस नको, प्रकरण गंभीर आहे.
या बाटल्यांमध्ये हायड्रोझोकोबॅलामिन, सोडियम नायट्रीट आणि सोडियम थिओसल्फेट ठराविक प्रमाणात आहे. ते कशासाठी वापरतात माहिती आहे का? सायनाईडने झालेली विषबाधा उतरवण्याचा एकमेव अँटीडोट आहे तो. मी चिंतातूर स्वरात म्हटलं. पण सायनाईड तर इतकं जहाल आहे की ते खाल्ल्यावर माणूस लगेच मरतो असं ऐकलंय मी. मंग्याने शंका काढली. ते किती डोस शरीरात गेला त्यावर अवलंबून आहे. डोस अतिशय कमी प्रमाणात दिला असेल तर माणूस तास दीड तास तग धरू शकतो, मी स्पष्ट केलं. म्हणजे सायकोने विराजला सायनाईड दिलंय आणि त्याला वाचवण्यासाठी आपल्याकडे फक्त 1.5 तास आहे असं म्हणायचंय तुला? विजय एकदम ओरडलाच. 1.5 तास नाही, आता फक्त 1 तास. हा पहिला क्लू शोधण्यातच अर्धा तास वाया गेला नाही काय? मी म्हटलं. अरे मग कुठाय विराज? शोधा त्याला आणि द्या पटकन इंजेक्शन होलसेलमध्ये, सचिन घाई करत म्हणाला. यावेळी कोडं सोपं नाही आहे मित्रांनो. सायकोने विराजलाही लपवलंय आणि फक्त ही चिठ्ठी मागे सोडली आहे. मी चिठ्ठी पुढे करत म्हटलं. तुझे आहे तुझपाशी म्हणजे नक्की कुणापाशी? भेंडी हा काय क्लू झाला? विजय गोंधळून म्हणाला. विराज घरीच तर नसेल? तसाही तो झेमण्या सायको टॅरेसवरून बिनधास्त ये जा करतो प्रधानांच्या घरी. सायनाईड देऊन झाल्यावर त्याने गुपचूप विराजला गच्चीवर किंवा त्याच्याच बेडरूममध्ये नेऊन ठेवलं असेल तर? मंग्याने रास्त शंका उपस्थित केली. आम्ही ताबडतोब त्या बॉक्ससह शाळेबाहेर पडलो. वॉचमन काकांना सचिनने आपला भाचा घरी परतल्याचं सांगितलं. पुन्हा गाडी जवळ आलो आणि सुसाट वेगाने बंगल्याकडे निघालो. गाडीत असतानाच विजयने रितिकाच्या बाबांना फोन लावून टॅरेसपासून पूर्ण बंगला नीट तपासण्यास सांगितलं. कदाचित विराज घरीच असेल, काही कळलं तर फोन करा असंही म्हटलं. विराजला नायसाईड दिलंय हे कळलं तर काय अवस्था होईल ना त्यांची, सचिन चुकचुकला. ते तर खरंच, पण तू तोंड बंद ठेवलंस तर नाही कळणार त्यांना. आणि ते नायसाईड नाही, सायनाईड असतं भेंडी, विजयने दटावलं. आम्ही बंगल्यावर पोचलो. प्रधान कुटुंब गाडीचा आवाज ऐकून दारातच येऊन उभे राहिले. बाबांनी विचारलं, विराज सापडला तुम्हाला? घरात नाही आहे तो. सगळं शोधलं. त्या सायकोनेच तर काही बरं वाईट नाही ना केलं माझ्या पोराचं. ते रडकुंडीला आले होते. आई, सखी आणि रितिकाचे डोळे तर रडून रडून लाल झालेले. तुम्ही घाबरू नका, आमचे प्रयत्न सुरू आहेत. पोलिसांनी सुद्धा संपूर्ण जोर लावलाय. लवकरच परत येईल विराज, मी त्यांचं मन राखण्यासाठी म्हटलं. पण आतून काळीज कुरतडलं जात होतं. वेळ वाया चाललेला. विजय प्रधान कुटुंबियांना बंगल्यात घेऊन गेला. धीर देऊ लागला. मंग्याने गाडी परांजपेंच्या अंगणात पार्क केली.
मी आणि सचिन अजूनही गेटवरच उभे होतो. सचिन आपलं नंबर 1 गुप्तहेराचं डोकं वापरून कोड्याची उकल करू पाहत होता. मग म्हणाला, तुझं आहे तुझपाशी असं Psycho म्हणतो म्हणजे त्याला म्हणायचंय की तुझं तुझ्याकडेच आहे चेतू, म्हणजे तुझ्या घरी. तू एकदा पार्ल्याला फोन करून आईला विचारून घे. म्हणजे Psycho 2 तासात विराजला इथून मुंबईला घेऊन गेला असं म्हणायचंय तुला? आणि आमच्या बंगल्यात उच्च श्रेणीची होम सिक्युरिटी सिस्टम लावली आहे हे माहिती नाही का तुला? गेट जवळ कुणी फिरकलं तरी नोटिफिकेशन मिळते मला. सर्व दारे खिडक्या आपोआप लॉक होतात, अलार्म वाजतो, तेव्हा काहीही बडबडू नकोस. मी त्याला झापलं. मग पार्ल्यातलं घर नसेल पण इकडचं असेल. आपण सगळे बाहेर होतो त्यावेळी Psycho विराजला वर फ्लॅटमध्ये ठेवून गेला असेल तर होलसेलमध्ये. सचिन टिचकी वाजवत म्हणाला. त्याचा मुद्दा पटण्यासारखा होता. आम्ही लगेचच माडीवरच्या रूमकडे धावलो. किल्ली माझ्याकडेच होती. आम्ही का धावतोय हे पाहायला मंग्याही पटकन मागोमाग आला. तिघांनी मिळून आमच्या फ्लॅटचा कानाकोपरा धुंडाळला, पण व्यर्थ. विराज इथेही नव्हता. मी वारंवार घड्याळाकडे पाहत होतो, अस्वस्थ होत होतो. आमचा सूड उगवण्यासाठी Psychoने मुद्दाम चुकीचा क्लू दिला होता की काय? शाळा, प्रधानांचा बंगला, आमचा फ्लॅट सर्वत्र शोधलं, पण विराज सापडला नाही. मग तुझे आहे तुझपाशीचा अर्थ तरी काय? मी बाल्कनीत जाऊन उभा राहिलो. समोर प्रधानांच्या बंगल्यातील दिवे सुरूच होते. आत सर्व चिंताक्रांत बसलेले. मी विजयला फोन लावून पुन्हा एकदा त्यांच्या टेरेसवर जायला सांगितलं. पाण्याच्या टाकीत वगैरे नीट बघ असं म्हटलं. ओके बोलून तो कामाला लागला. काहीच वेळात समोरच्या टॅरेसवरचे दिवे लागले. विजय टाकीवर चढलेला दिसला. तिथूनच हात दाखवत काही नाही असा इशारा त्याने केला. मी हताश झालो. इतका अनुभव असून, इतकी खबरदारी घेऊनही एका Psychoने आम्हाला हरवलं. बोचणाऱ्या गारवाऱ्यात तसाच गळाठून उभा राहिलो. खाली नजर टाकली. घाईघाईत वर आल्याने मंग्याने गाडी नीट पार्क केली नव्हती. ती तिरकस उभी असल्याने सकाळी परांजप्यांना आपली गाडी काढताना त्रास झाला असता. आमच्या गाडीची डिकी मोठी असल्याने मागून त्यांची गाडी घासून जाण्याची शक्यता होती. आणि तेव्हाच डोक्यात प्रकाश पडला. तुझे आहे तुझपाशीचा अर्थ उलगडला. लगेचच टेबलावरील गाडीच्या किल्ल्या घेऊन खाली धावलो. सचिन, औषधांचा बॉक्स घेऊन ये, दारात असतानाच ओरडून म्हटलं. खाली आलो. गाडीची डिकी उघडली आणि आत पाय दुमडून झोपलेल्या अवस्थेतील विराज दिसला. त्याला डिकीत बघून मंग्या आणि सचिन तर बावचळूनच गेले. हा कसा काय आला इथे? मी तर बंगल्यातून निघताना चेक केलं होतं डिकीत, मंग्या आश्चर्याने म्हणाला. सगळं सांगतो नंतर, आधी याला बाहेर काढूया, मी म्हटलं.
आम्ही तिघांनी त्याला बाहेर काढलं, जमिनीवर व्यवस्थित झोपवलं. मी हृदयाचे ठोके आणि नाडी तपासली. अतिशय मंद का होईना पण स्पंदने होती. एक एक सेकंद महत्वाचा होता. पटकन बाटली फोडून सोडियम थिओसल्फेटचं इंजेक्शन त्याला टोचलं. बाकी दोन औषधांचा वापर डॉक्टरांनाच माहीत असेल. मंग्याने एव्हाना गाडी स्टार्ट केली होती. लगेचच विराजला आत झोपवून आम्ही सरकारी इस्पितळाच्या दिशेने निघालो. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय.